नमस्ते, माझ्या या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी अगदी खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी आज आपल्याला पावसाळ्यासाठी लागणारे तांदूळ, भाकरीसाठी लागणारे तांदूळ कसे स्टोअर करून ठेवायचे ते सांगणार आहे. ज्यांना रोज भाकरी लागते आणि आपण पावसामध्ये कसं तांदूळ सुकले जात नाही आणि किडा होऊ नये त्यासाठी पण आपण काय करायचं ते सांगणार आहे. तिथे मी दोन किलो हे रेशनिंगचे तांदूळ घेतले, स्वच्छ करून घ्यायचे असे, काही घाण असेल तर, आणि धुवून घ्यायचे आपल्याला. पावसामध्ये कसे तांदूळ सुकले जात नाही आणि आपल्याला भाकरी हवी असते, मग सहजतेने कसे स्टोअर करायचे ते मी सांगणार आहे तुम्हाला. आता हे पहिले मी एका टोप भांड्यामध्ये, मोठ्या भांड्यामध्ये तांदूळ काढून घेते. मी ते त्या एका मोठ्या भांड्यामध्ये असे तांदूळ काढून घेतले. अगदी सहा महिने ठेवले ना तरीही तांदूळ खराब होणार नाही किंवा किडाही लागणार नाही. अशा पद्धतीने मी कसे करायचे ते तुम्हाला सांगणार आहे, ठेवायचे कसे सा साठवून ठेवायचे ते. आता हे मी तांदूळ स्वच्छ पहिले धुवून घेते. मी ते स्वच्छ तांदूळ धुवून घेतले, झाकण लावलं आणि पाणी पूर्णपणे काढून घेतलंय, नितळून घेतलंय. आता आपल्याला हे असं मोठंच भांडं घ्यायचं तांदूळ धुवायला, त्याच्यामुळे कसे स्वच्छ धुतले जातात. आता पाच मिनिटं मी असेच झाकून ठेवते, नंतर वाळत घालणार आहे. मी इथे आता घरामध्येच एक कॉटनचा कपडा अंथरून घेतला आहे आणि तांदूळ धुतलेले होते ते पसरवून घ्यायचे आहेत. उन्हामध्ये वगैरे सुकवायचे नाही आहेत तांदूळ, हे पंख्याखालीच वाळवून घ्यायचे आहेत, व्यवस्थित असे पसरवून घ्यायचे. अशा प्रकारे मी इथे हे तांदूळ आता पूर्ण पातळ असे पसरवून घेतले आहेत आणि वाळवून घ्यायचे आहेत. इथे बघा, भाकरीसाठी लागणारा तांदूळ आपण पावसाळ्यामध्ये कसे तांदूळ सुकले जात नाही, तर मी हे तांदूळ धुवून सुकवून घेतले आहेत, पंख्याखाली सुकवून घेतले आहेत मी, आणि पूर्णपणे व्यवस्थित असे सुक वाळले गेले पाहिजेत. एक तांदूळ चावून बघायचा, असा कडक लागतो काय दाताखाली. स्वच्छ करून घ्यायचे तांदूळ. काही काळा तांदूळ असतात, काही घाण असेल तर. आणि आपल्याला हे जास्त दिवस कसे टिकून ठेवता येईल, किडा होऊ नये म्हणून आपण आता काय करायचं, थोडेसे आपल्याला तांदूळ हे गरम करून घ्यायचे आहेत. इथे गॅसवर मी कढई ठेवली आहे, त्यामध्ये आपल्याला हे तांदूळ घालून घ्यायचे आहेत थोडे थोडे करून असे. गॅस मध्यम ठेवायचा आणि तांदूळ आपल्याला फक्त हे गरम करून घ्यायचे, भाजायचे वगैरे नाहीये, फक्त गरम करायचे आहेत. जास्त गॅस फास्ट पण नाही ठेवायचा आहे, मध्यम गॅसवर भाजून भाजून म्हणजे गरम करून घ्यायचे थोडेसे. इथे मी तांदूळ हलकेसे गरम करून घेतले, फक्त आपल्याला हाताला एवढं गरम लागतील ना तेवढेच गरम करून घ्यायचे आहेत. आता हे मी सर्व हे काढून घेते आणि असं सर्व तांदूळ गरम करून घेते. मी इथे गरम करून घेतले, हलकेसे गरम करून घेतले तांदूळ. गरम करून घेतल्यामुळे कसं थोडा जरी ओलावा असेल ना तांदळामध्ये तर तो निघून जाईल आणि आपले तांदूळ जास्त दिवस टिकतील, किडाही होणार नाही किंवा खराब पण होणार नाही. भाकरीसाठी किंवा जे आपल्याला वडे वगैरे बनवायचं असेल, असे तांदूळ धुतलेले असेल तर आपण पटकन कशालाही वापरू शकतो, दळायला देऊ शकतो. तर हा माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Thank you.